cake हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे आणि आजकाल कोणताही छोटं मोठं सेलिब्रेशन असो किंवा सण समारंभ, या दिवशी cake कापून आनंद द्विगुणित केला जातो. cake बनवण्यासाठी खास ओव्हनची गरजही लागतेच, पण ओव्हन सगळ्यांकडेच असेल असं नाही आणि अशा वेळी आपण कढईचा वापर करून झटपट कढईमध्येच cake बनवू शकतो. आणि हा कढईमधील cake बनवायला अतिशय सोपा आणि चवीला अगदी उत्तम लागतो. त्याचबरोबर हा cake ओव्हनमधील cake इतकाच मस्त असा फुलून स्पॉन्जी मऊ लुसलुशीत असा तयार होतो. तर आज आपण न मैदा न अंड न साखर या कशाचाच वापर न करता अगदी एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून हा पौष्टिक cake बनवतोय, तोही अगदी कढईमध्ये. आणि आजकाल सर्रास सगळ्याच छोटेखानी किंवा मोठ्या समारंभासाठी हा cake तर अवश्य लागतोच. बाहेरून cake न आणता अगदी घरच्या घरी अगदी कढईमध्ये तुम्ही हा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी cake बनवू शकता. तर हा cake तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर जाळीदार आणि सुंदर रंगाचा हा cake तयार झालेला आहे. तर चला एकदम सोपी अशी कृती याची पाहून घेऊयात. तुम्ही पहिल्यांदा जरी हा cake बनवायला घेतला तर पहिल्याच प्रयत्नात तुम्ही हा स्पॉन्जी मऊ लुसलुशीत cake बनवण्यात यशस्वी होताल. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर या भांड्यामध्ये मी इथे अर्धी वाटी बारीक करून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी दोन ते तीन चमचे गरम करून घेतलेलं पाणी घेतलेलं आहे. आणि शक्यतो हा गूळ घेताना बारीक करूनच घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे, याचे अजिबात मोठे असे खडे घ्यायचे नाहीत, जेणेकरून हा गूळ लवकर विरघळला जाणार नाही. तर आता साधारण चमच्याने हलवत मी गरम पाण्यामध्ये हा गूळ मस्त असा विरघळून घेतलेला आहे आणि यामध्ये पाण्याचं जास्त प्रमाण ठेवायचं नाही. अर्धी वाटीसाठी इथे साधारण मी दोन ते तीन चमचे गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि अशा पद्धतीने गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे, म्हणजेच विरघळून घ्यायचा आहे. आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी थोडंसं आंबट असलेलं घरचंच फ्रेश असं दही घेतलेलं आहे. आणि जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य घेण्यासाठी इथे तुम्ही चमचा आणि वाटी सेट करायची आहे किंवा एखादा कप सेट करायचा आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिलेलं आहे नाश्त्याच्या चमच्याने इथे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. हा cake मी व्हॅनिला एसेन्सचा बनवते, त्यासाठी साधारण इथे मी एक चमचा भरून व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे. आता काय करायचं आहे, चमच्याने किंवा विस्करच्या सहाय्याने हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे हे दही आणि पाणी आणि हे गुळाचं पाणी पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने हे एकजीव करून घ्यायचं. म्हणजे याच्यावरती दह्याचा किंवा तेलाचा थर अजिबात राहता कामा नये. तर तुम्ही पाहू शकता साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हे मिश्रण मी एकाच दिशेने फेटून एकजीव करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दिसत असेल यामध्ये तेल देखील यामध्ये व्यवस्थित पूर्ण झालेलं आहे. आता हा cake बनवण्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर गॅसवर अगोदरच नॉनस्टिकची मी जुनी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि ही कढई आपल्याला प्री हीट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. त्यासाठी इथे मी थोड्याशा प्रमाणात मीठ टाकून आणि या कढईवरती झाकण ठेवून ही प्री हीट होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आता सोबतच आपल्याला अजून एक पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता ज्या भांड्यात हा केक बेक करून घ्यायचा आहे ते भांडं तेलाने किंवा तुपाने चांगलं ग्रेस करून घ्यायचं. तर इथे मी केकचं टीन घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर अगदी तुम्ही इथे चहाचं पातेलं घेतलं तरीही चालेल किंवा अगदी कुकरचा डब्बा किंवा अगदी डब्बा देखील घेतला तरीही चालेल. आता तेल लावल्यानंतर इथे मी एक ते दोन चमचे गव्हाचंच पीठ टाकलेलं आहे. आता याऐवजी तुम्ही इथे मैद्याचा देखील वापर करू शकता किंवा इथे तुम्ही पेपरचा देखील वापर करू शकता. आता तेल लावल्यानंतर अशा पद्धतीने गव्हाचं पीठ या भांड्यामध्ये टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे सर्व बाजूने स्प्रेड करून घ्यायचं, जेणेकरून हा केक या भांड्याला चिकटला जाणार नाही. आता आपण लगेचच केकसाठी मिश्रण तयार करून घेऊयात. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण सारख्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचा रवा घेतलेला आहे आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि सारख्याच चमच्याने अर्धा चमचा इथे खायचा सोडा घेतलेला आहे. या बेकिंग पावडर आणि सोड्याच्या ऐवजी अगदी तुम्ही इथे इनोचा देखील वापर करू शकता. आता हे सर्व साहित्य चाळून घ्यायचं आहे. आता साहित्याचं प्रमाण अगदी योग्य असलं की आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. त्यासाठी इथे तुम्ही एखादा चमचा, वाटी किंवा कप सेट करायचा आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी हा केक बनवायला घेतला तर अगदी यशस्वीरित्या तुम्ही पहिल्याच प्रयत्नात हा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी केक बनवू शकता. आता विस्करच्या सहाय्याने हे सर्व जिन्नस मी एकजीव करून घेतलेले आहेत. आता तुम्ही हे पाहू शकता, हे मिश्रण अजूनही घट्टसर आहे. आता काय करायचं आहे, हे मिश्रण थोडंसं पातळ व्हावं यासाठी इथे मी एक वाटी भरून दुधाचा वापर केलेला आहे. आता हे दूध रूम टेम्परेचरमधलं आहे, जास्त थंड देखील नाही आणि जास्त गरम देखील नाही. आता एक वाटी पूर्ण यामध्ये न टाकता थोडंसंच दूध यामध्ये मी टाकलेलं आहे. जर एकदाच तुम्ही हे दूध यामध्ये टाकलं तर गव्हाच्या पिठामुळे हे मिश्रण जास्त पातळ देखील बनू शकतं. त्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं थांबून थांबूनच हे दूध यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता अजूनसुद्धा हे मला मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत आहे. आता अजून एक ते दोन चमचे दूध यामध्ये मी टाकल्यानंतर पुन्हा एकजीव करून घेत आहे. आता अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता जास्त पातळ देखील बनवून घ्यायचं नाही आणि जास्त घट्टसर देखील बनवून घ्यायचं नाही. तर आता केकसाठीचं आपल्याला हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण हे ज्या भांड्यात केक बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहिलीच आहे. अशाच प्रकारचं आपल्याला केकसाठीचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण भांड्यामध्ये टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे भांडं थोडंसं टॅप करायचं, जेणेकरून याला एकसारखी लेवल येते आणि यामध्ये हवा भरली जात नाही. आणि आपला केक मस्त असा दिसावा यासाठी वरून हा मी केक डेकोरेट करत आहे. त्यासाठी इथे मी बदामाची काप करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे मनुके, काजू किंवा अगदी चेरी किंवा अगदी तुटी-फुटीचा देखील वापर करू शकता. आणि लगेचच हे भांडं कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता कढई देखील मस्त अशी प्रीहीट झालेली आहे.
आणि कढई ही प्रोसेस करण्याच्या अगोदरच प्री हीट होण्यासाठी ठेवायची आहे. जर तुम्ही गार कढईमध्ये जर हा cake बेक होण्यासाठी ठेवला तर हा cake व्यवस्थित फुलून येणार नाही. आता लगेचच हे केकचं भांडं यामध्ये ठेवल्यानंतर वरून लगेचच झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण तीस मिनिटासाठी हा cake मस्त असा वाफून घ्यायचा. आणि तीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता cake मस्त असा फुलून वरती आलेला आहे. आता एका टूथपिकच्या किंवा सुरीच्या सहाय्याने पाहूयात cake मस्त असा तयार झालेला आहे का. तुम्ही पाहिला आहे सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. आता हे केकचं भांडं गार होण्यासाठी फॅन खाली ठेवून द्यायचं आहे. गार झाल्यानंतरच हा cake बाहेर काढून घ्यायचा. हे भांडं गरम असताना जर cake काढायला गेला तर हा cake व्यवस्थित या भांड्यातून बाहेर निघणार नाही.
आता
हे भांडं पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण लगेचच हा cake बाहेर काढून घेऊयात. केकच्या पूर्ण कडा मी व्यवस्थित मोकळ्या केल्यानंतर हा cake मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर रंगाचा, खूप सुंदर टेक्स्चरचा आपला इथे cake तयार झालेला आहे आणि हे मिश्रण भांड्याला अजिबात चिकटलेलं नाही. तर तुम्ही पाहू शकता या केकला सर्व साईडने एकसारखी जाळी आलेली आहे. अशा प्रकारे अंड न ओव्हन न साखर या कशाचाच वापर न करता अगदी घरच्या घरी अगदी कढईमध्ये तुम्ही हा मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा वापर करून पौष्टिक cake बनवू शकता. आता हा cake आपण लगेचच कट करून घेऊयात. कट करताना अगोदर मधोमध कट करून घ्यायचा, जेणेकरून या केकचे सर्व समान भाग तयार होतात.
पाहू शकता किती सहजतेनं हा
आणि सुरीनं cake कट होत आहे, अजिबात हे मिश्रण सुरीला चिकटत नाहीये. म्हणजे समजत आहे की आपला cake किती मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. आता हा cake तुम्ही जवळून पहा, अतिशय सुंदर जाळी आणि एकसारखीच आतपर्यंत या केकला जाळी आलेली आहे. तर अगदी कमीत कमी साहित्याचा वापर करून अगदी कढईमध्ये तुम्ही हा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी cake बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.